नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत उपवासाची बालुशाही. ही बालुशाही अतिशय रसरशीत तयार होते. हे बघा, बघून असं वाटणार पण नाही की उपवासाची बालुशाही अशी तयार होऊ शकते कधी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. सध्या नवरात्र चालू आहे, त्यामुळे तुम्ही ही बालुशाही एकदा बनवली की नऊ दिवस सहज खाऊ शकता. आता मी तुम्हाला एक बालुशाही तोडून दाखवते. हे बघा, किती छान रसरशीत बालुशाही तयार झालेली आहे. त्यामुळे जास्त वेळ वाया न घालता आपण साहित्य बघूया. उपवासाची बालुशाही बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी भगरचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी रेडीमेड पीठ घेतलं. त्यानंतर एक वाटी साबुदाणा, एक वाटी साजूक तूप, अर्धा चम्मच इलायची पावडर, अर्धा चम्मच लिंबाचा रस, एक वाटी साखर. इथे बेकिंग पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच. तीन रताळे अशा प्रकारे बॉईल करून घेतले. ऑरेंज फूड कलर. प्रथम आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत बालुशाही बनवण्यासाठी. इथे आपल्याला साबुदाणा असाच ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. इथे ऑइल किंवा तूप टाकायची गरज नाही. साबुदाणा सतत हलवायचा म्हणजे त्याचा कलर चेंज होत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला साबुदाणा छान भाजलेला आहे. साबुदाणा डायरेक्ट ह्यासारखा फुगतो, त्यावरून कळतं आपल्याला साबुदाणा भाजला गेलेला आहे व्यवस्थित. तुमच्याकडे जर भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही एक वाटी भगर अशा प्रकारे भाजून ती मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. आता आपण हा साबुदाणा थंड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला साबुदाणा थंड झालेला आहे. हे बघा, साबुदाणा किती छान फुललेला आहे. आता आपण हा साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आपल्याला त्याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. आता इथे मी साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक वाटलं गेलेलं आहे साबुदाणा भाजून घेतल्यामुळे. आता यानंतर आपल्याला रताळ्यावर असलेले साल काढून टाकायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी रताळ्यावरचे साल काढून घेतलेले आहे. आता आपण हे रताळे किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व रताळे किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण साबुदाण्याचे पीठ ऍड करणार आहोत. आता एक स्ट्रेनर घेतलेला आहे. आपण मिक्सरमध्ये साबुदाण्याचे पीठ बनवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण इथे चाळून घेणार आहोत ते पीठ, म्हणजे राहिलेले जाडकण निघून जातील. हे बघा, जे जाडकण आहे साबुदाण्याचे ते साईडला निघून गेलेले आहे. आता यामध्ये आपण भगरीचं पीठ ऍड करून घेऊया.
त्यानंतर बेकिंग पावडर, साजूक तूप. आता हे सर्व साहित्य आपण हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. हे बघा, इथे सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी ऍड करणार आहोत. इथे आपल्याला एक डो तयार करून घ्यायचा आहे बालुशाहीसाठी. हा डो आपल्याला खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे किंवा खूप जास्त घट्ट पण नाही पाहिजे. लागेल त्याप्रमाणेच पाणी ऍड करायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे दूध ऍड केलं तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बालुशाहीसाठी लागणारा डो रेडी करून घेतलेला आहे. हे बघा, डो जास्त घट्ट पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही केला. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण बालुशाही बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. आता यामध्ये साखर ऍड करून घेऊया. इथे एक वाटी साखर आहे, त्यासाठी एक वाटीच पाणी यूज करायचं पाक बनवण्यासाठी. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण इलायची पावडर ऍड करून घेऊया. त्यासोबत फूड कलर पण ऍड करून घ्यायचा. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तुम्ही ऍड करू शकता, स्किप केला तरी चालेल. आता आपण इथे पाक छान शिजून देणार आहोत एक तारी पाक तयार होईपर्यंत. आता आपण पाक तयार होईपर्यंत बालुशाही बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे डोचा पोर्शन घ्यायचा. त्यानंतर हातावर अशा प्रकारे गोल गोल करायचं, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि अशा प्रकारे सेंटरला छिद्र पाडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली एक बालुशाही तयार झालेली आहे. राहिलेले सर्व बालुशाही याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बालुशाही तयार करून घेतलेले आहे. आता आपल्या बालुशाही तयार आहे तळण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या पाकावर उकळी आलेली आहे. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी अशा प्रकारे चम्मचवर पाक घ्यायचा. आता आपण हा पाक थंड होऊ देणार आहोत. त्यानंतर आपण चेक करणार आहोत आपला पाक तयार झाला की नाही एक तारी. आता चम्मचवर काढलेला पाक थंड झालेला आहे. त्यानंतर हा पाक अशा प्रकारे दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचा आणि चेक करायचं. हे बघा, आपल्या पाकाची एक तार बनवायला सुरुवात झालेली आहे. इथे आपला पाक पूर्णपणे तयार झाला. आता यामध्ये आपण लिंबाचा रस ऍड करून घेणार आहोत, म्हणजे पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही. आणि एकदा हलवून घ्यायचं. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया. आता आपण बालुशाही तळायला सुरुवात करूया. त्यासाठी ऑइल ठेवलं होतं गरम करण्यासाठी. इथे आपला ऑइल गरम झालेला आहे. आता यामध्ये बालुशाही सोडून घेऊया. इथे आपल्याला खूप कडकडीत ऑइल गरम नकोय.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे आपली बालुशाही व्यवस्थित तळल्या जाईल. हाय फ्लेमवर जर बालुशाही तळून घेतली तर वरची साईड लवकर कलर चेंज करते आणि आतून कच्चीच राहते. आता बालुशाहीची एक साईड सेट झाल्याशिवाय आपल्याला त्याला पलटी मारून घ्यायची नाही. आता इथे बालुशाहीची एक साईड सेट झालेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता बालुशाही किती छान फुगलेली आहे. इथे आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत बालुशाही तळून घ्यायची आपल्याला. आता तुम्ही बघू शकता गोल्डन कलर येईपर्यंत मी बालुशाही तळून घेतली. आता आपण ही बालुशाही ऑइल मधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व बालुशाही याच पद्धतीने तळून घ्यायच्या. आता आपण गरम गरम बालुशाही पाकामध्ये डिप करणार आहोत. त्यासाठी ऑइल पूर्णपणे नितळून घ्यायचं. आता ही बालुशाही आपण पाकामध्ये डिप करून घेऊया. आता सेकंड बॅच तळून होईपर्यंत ही बालुशाही अशीच ठेवायची आपल्याला पाकामध्ये. इथे पाक कोमट असला की बालुशाही गरम पाहिजे, म्हणजे व्यवस्थित बालुशाही पाक ॲब्झॉर्ब करते. राहिलेले सर्व बालुशाही याच पद्धतीने तळून घ्यायच्या आणि अशाच प्रकारे पाकामध्ये डिप करून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली उपवासाची बालुशाही तयार झालेली आहे. किती छान रसरशीत बालुशाही तयार झाली. तुम्ही बघू शकता पाक किती छान ॲब्झॉर्ब केलेला आहे बालुशाहीने. हे बघा, खूप छान लेयर्स वाली बालुशाही तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी Navratri स्पेशल उपवासाची बालुशाही तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.